नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या Tikhat Chatni चॅनलवर. आज आपण बनवणार आहे भरलेली शिमला मिरची. त्याच्यासाठी साहित्य काढून घेतले. हिरव्या मिरच्या, शिमला मिरच्या घेतल्या आहेत 4 ते 5, लसूण घेतला आहे आणि शेंगदाणे घेतलेत. मिरची आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आणि त्याला मागच्या साईडनी चिरून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता अशा प्रकारे. आणि त्यातल्या त्या सगळ्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे. सगळ्या आपण चिरून घेऊ. तुम्हाला माझी कोणती रेसिपी जास्त आवडते मला नक्की सांगा, व्हेज की नॉन व्हेज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एक जरी सबस्क्राईब केलं ना तुम्ही मला तरी मला खूप छान वाटतं. ही आमच्या मम्मीची स्पेशल रेसिपी बघू शकता. लसूण घ्यायचं आहे आपल्याला, न सोलताच टाकायचं आहे, काही हरकत नाही. न सोलता टाकलं तर चव छान येते. सगळ्या पाकळ्या आपल्याला खोलून घ्यायच्या आणि चोळून घ्यायचं आहे फक्त लसूण. खूप काही सोलत बसायचं नाही आहे त्याला. लसूण चोळून झाला आहे. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे, जेणेकरून ते शेंगदाणे आपल्याला पित्त होत नाही. कच्च्या शेंगदाण्याने पित्त होतं, भाजून घेतल्यावर पित्त होत नाही. लसूण आणि शेंगदाणे तयार झाले. आता आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता.
फटाफट फटाफट आपण अगदी 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या ज्या मोठ्या मिरच्या आहेत त्या काही तिखट नाहीत, नसतात ते तिखट, त्यामुळं तुम्ही याच्यात हिरव्या मिरच्या किती टाका काही हरकत नाही, तुमच्या टेस्टनुसार टाका. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे, जास्त बारीक नाही करायचं आहे, असं आबडधोबडच कुटायचं आहे आपल्याला मिक्सरमधून. तुम्ही कुटून घ्या मिक्सरमध्ये, वाटा पाट्यावर वाटा, जसं जमल तसं तुम्हाला. व्यवस्थित हलवून खालचे शेंगदाणे पण दळले गेले पाहिजे, जेणेकरून खूप बारीक करायचं नाही आहे. बघू शकता थोडेसे आबडधोबडच काढायचे आहेत आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे. आता हे मिश्रण आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यात मीठ टाकायचं आहे आपल्याला. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही मीठ टाकू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकले आणि मिक्स केलं आहे. आता आपल्याला हे सगळे शिमला मिर्च एक एक करून भरून घ्यायचे आहेत. बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवते, मागच्या साईडने आपण जे शिमला मिर्चचं देठ काढून जे घेतलेलं होतं त्यात आपल्याला आता हा कूट भरायचा आहे व्यवस्थित. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला शिमला मिरची भरून घ्यायची आहे व्यवस्थित हाताने. चमच्याने काही जमत नाही आहे, हाताने व्यवस्थित भरल्या जाते. साईडला पण मसाला हा जातो. अशा प्रकारे आपण सगळ्या शिमला मिरची भरून घेऊ. अगदी 5 ते 10 मिनिटातच होणार आहे हे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित आपल्याला हे सगळं भरून घ्यायचं आहे.
बघू शकता, अशा प्रकारे सगळ्या शिमला मिरची आपण भरून घेतलेला आहे. आणि आता हे जे मिश्रण जे उरलेलं आहे हेही आपण नंतर टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, पुढे मी दाखवतेच तुम्हाला. सगळ्या शिमला मिरच्या आपल्या भरून झालेल्या आहेत अशा प्रकारे. आता कढई ठेवायची आहे आणि कढईत तेल टाकून घ्यायचं आहे आणि एक एक शिमला मिरची आपल्याला त्यात सोडायची आहे. आणि झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला झाकण खोलून त्याला पलटी मारून घ्यायची आहे. बघू शकता, कलर रंग त्याचा बदलायला लागलेला आहे. आता आपल्याला हे झाकण परत ठेवायचं आहे यावर. आणि थोडासा पाण्याचा शितडा मारायचा आहे हाताने. अशा प्रकारे खूप पाणी नाही टाकायचं आहे, एकदम थोडंसं नॉर्मल पाणी आपल्याला मारायचं आहे, जेणेकरून मऊ आपल्या शिमला मिरची शिजल्या जातील. आणि झाकून आपल्याला व्यवस्थित 10 ते 12 मिनटं दोन्ही साईडने आलटपलट करून तळून घ्यायचे आहेत. बघू शकता, कलर बदलायला लागलेला आहे आणि आपले शिमला मिरची फ्राय व्हायला तयार झालेली आहे. बघू शकता, खूप छान झालेली होती. नक्की एकदा ट्राय करा. आणि जो आपला उरलेला शेंगदाण्याचा कूट आहे तोही आता आपण यात टाकून देणार आहे आणि व्यवस्थित हलवून त्याला आपण झाकून ठेवणार आहे. हे बघा, आपली शिमला मिरची मस्त शिजलेली आहे, बघू शकता. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप छान आणि एकदम सिंपल रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. चला, बाय बाय.